इतक्या वेळ काय केलं तो?
काही नाही.
मग किती वाजले?
जेवण झालं, स्वयंपाक झाला.
हाव का?
या फोटो काढू रे.
हा.
व्हिडिओ नका घेऊ ना.
काऊन नाही घ्यायचा?
तुला नाही आवडत. आवडत घे आता मग.
आधीच घेतला मी त्यांचा व्हिडिओ.
बाय बाय पोरींना
म्हणते मी लोक एकच टोपी सगळ्यांनी घातली.
हे असं काऊन केलं? नाही भरपूर किती सगळ्यांना आहेत लोकं तसे.
साऱ्या लग्नाला आणलेले चालेल.
या बाई, काय का लाडू?
बापू तुला नाच म्हणलं
फोटो काढा ना, तिचा फोटो काढायचा ना.
माझा फोटो, आमचा फोटो कोण काढा ना ग? डबड्या.
ए
अजून मोबाईल कोण नाही घेतला फोटो काढायला?
त्याच्यात बी छान निघतो.
आजू फोटो काढ.
बाई दिवा कोणी झालाय?
हे फॅन, इकडचा फॅन, हा फॅन किती फुल आहे, कोणी केला?
हा, इकडं पा. वत लागायला का?
काय मारते ते बाई.
त्याला मनाने दिवा लावणं पडतो.
रामच्या हाताला
ती मी कुठं?
रोहिणी काढ.
इडा पिडा जाऊ बळीचे राज्य येऊ.
गणपती आरती म्हणते ना बाबा.
म्हणते.
हा, इकडं पाय.
येड्या पिढ्या जाऊ बळीचे राज्य.
बाराच्या नंतर बांधायला बांधायला चालत नाही बरं.
कोण म्हटलं?
जायला चालत नाही एवढं माहिती बाबा आम्हाला बुधवार लागल्यावर लेक वाट लावून नाही हा.
जावयाने पण जाऊ नये.
पण बाराच्या नंतर जाऊ दे.
मम्मी पहिले
बारा कुठे वाजते अजून? आठ झाल्या राख्या बारा.
देखो इधर.
आता अजूनच राहिलं
पंधरा मिनिट.
माझ्या पोरांना बारा
थांब ना.
माझ्या पोरींचं काय?
हा, इकडं पहा.
कोकणा सुट्ट्या गेली.
बाई, मला ड्रेस काय कपडा कपडा.
हा? काय करतो? करीतीन
मी कसे फोटो घेतो माहिती का? हे झाडं आले का मला?
हा, लय छान आला तुझा फोटो.
इकडे बघ रोहिणा.
हे स्टोरेज भरलं त्याचं. फोटो घे म्हणे.
स्टोरेज भरलं म्हणजे?
फुल झालं तिच्यात स्टोरेज.
ते वळून झालं ना तो आधी ते असं काय करू?
ए लेकराला हळूच ग.
माझं बाकीचं केलंय.
तिला जा- हे व्हायली.
इकडं.
त्याला खाऊ घाल त्याला.
पेढा बी नाही खाऊ घालशील बरं गडबडीत.
कर काढ.
नाही हो.
रोहिणी नुसती एकदा पण नाही फिरवतात.
तेवढा घास अजून तीन तेवढा घास.
आहे ना पेढे मोठे.
तसं नको डोळे करू, तिकडे सगळं त्याच्याकडेच बघ. तिला घाण दिसतं फोटो. हिने काढला ना माझा फोटो.
हम्म.
इथं काढताच येत नाही कोणाला.
पेढी नाही, पेढी ना मग
हम्म? घेऊ किती खातो
मम्मा
मला लहान खाऊ दे.
आज बाबाला पण मोठी राखी
सगळं आले का?
हे मोबाईल खाली कर.
अरे
बाबाला पण बाबाला
हे रोहिणी, इकडे बघ.
ते नाही तिथं.
ब्लरच येणार आहे.
हा हो बाई, तुला
ऐ, घे.
आता मला लय मोठी राखी बांधायची.
ए, इकडं बघ.
याचा
इतक्या वेळ काय केलं तो?
काही नाही. इकडं इकडं बाहेर आण.
मग किती वाजले?
आमचा वेळ आहे आम्हाला.
जेवण झालं, स्वयंपाक झाला.
हाव का?
दादा घरी नव्हता.
हा, दादा घरी नव्हते.
अगं आमचा राखी बांधायचा वेळ आहे आमचा.
हाव का? काल जमत नव्हती का?
नाही, ते भाद्रपद का काहीतरी होतं.
काल हे होतं भाद्रा होता भद्रा.
भाद्रपद नाही, भद्रा.
भाद्रा भाद्रा भाद्रा
काय काय होतं?
भाद्रा
भाद्रपद, भद्रा होता, भद्रा.
भद्रा भद्रा भद्रा.
साबुदाणे वड्याला नेलं नाही.
हम्म?
छान दिसायला तू साडीमध्ये रोहिणी,
तुला साबुदाणा वाटायला नेलं नाही. हा
हा बरं,
छान दिसायली.
thank you म्हण ना
thank you.
मग इकडं पाहून बोल ना.
बाई thank you बोल.
तुझाच का पहिल्यांदाच व्हिडिओ बनवायला तू?
नाही हो.
हा, तीस हजार सबस्क्रायबर झाले.
नाही. माहिती आहे.
हा का?
आता तिनं काढायला पाहिजे की नाही व्हिडिओ?
करायला पाहिजे मग. आम्ही तिला म्हणत असतो ना कर म्हणून.
मग
बाई भया, मी तुला गोड खाऊच नाही का
आता घरी पण असंच तयार व्हायचं.
बरं
हा,
बरं ना.
जेवण केलं का? मी रोहिणीचे मोठे पप्पा
बाई
बघितलं असेल तुम्ही व्हिडिओ मध्ये.
बाई थांब थांबा, तुला फोटो काढू.
बाकी इकडे चालू आहे बघा
फोटो काढू आई आई
रक्षाबंधन.
कोण राहिला आता?
तू राहिलं ना आता.
नाही हे करायचं.
चल.
आजी आजी आजी
पप्पा पप्पा.
पाय पड मोठ्या बहिणीच्या.
आजी आजी मम्मा लाडी.
श्रीराम श्री
पप्पा जाते ना आता.
हे राहू दे, आता कुठे घेऊन चालला असं
घेऊन झाला का आपण टोपी टोपी घेतो हा ना कर तुमच्या सगळ्यांचं होऊ दे मग करायचं.
लाडी. मम्मा.
रोहिणी दादाच पाय पड.
पड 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 पड
बाई
आ, तू उभा राह.
पड पड.
अगं बस झालं मग बाय.
पाय पड.
तू उभा राह. हे पाय पड.
चल, चल, चल.
नाही नाही, मोठ
नाही नाही नाही.
बाय पडत पण मोठा आहे ना तू.
आशीर्वाद दे चांगला पोरगा हो मान तुला.
बर.
काय?
पाय पडू दे ना.
बस रे मग दादा.
पप्पा बसतो ना.
आ, तू बस ना.
पप्पा.
पप्पाला बांधू दे.
रोहिणी तू बांधून घे पटपट, नंतर आम्ही बांधू.
हा ना हिला बांधून घेऊ दे ना.
नाही घे ना मग
घे ना मग त्यासोबतच.
हा?
आराम.
टोपी तर असतीच ना ग सगळ्यांना.
पप्पा, मम्मी पैसे द्यायला आले.
नाही, बाबांना काही द्यायचं नाही आता. बाबांना काही नाही द्यायचं आता.
हे लाडू
बाबा नेतच नाही पहिली गोष्ट.
बाबा हे घेणार आहे मी आता.
लाडू
हा, बाबा घेऊन टाका, हा घेऊन टाका.
हा, बाबा घेणार आहे मग ते एवढ्या मोठ्या बहिणीला दिले.
ओय ए लाडू, तुला म्हटलं ना जीभ बाहेर नका काढू.
पप्पा एक मिनिट थांबा, नाही तर पप्पा एक मिनिट थांबा.
लाडे जीप नको धरून तिथं
हे बरोबर वहिनी,
आम्ही राखी बांधायला लास्ट
हो, वरतीच बस, वरती
किती मस्त दिसते,
नाही ना,
नाही बांध बांध आता.
मेकअप केला तिनं.
आता बस झालं बरं का.
ही पण राख बांधायची, ती पण राख.
टमाटा टमाटा करा ना जसं टमाटा टमाटा करा ना.
हो ना.
मला टमाटा टमाटा टमाटा.
म्हण म्हण इथं
मोठे पप्पा.
टमाटा लाडे इकडची बहीण बाबा लई सुंदर दिसते.
बाई
लग्न लावायचं कुठे?
त्यांना
बाबांनी सुंदर दिसते.
हा? काय बोल बोल म्हणजे बोलायचं.
येतो मी, ये बेटा. हो हा.
बरं.
मम्मी, आज बोलती की नवल लावायचं का?
कोणाचं?
बाई
इथं इथं.
कोणात लग्न लावायचं?
बाबाचं.
या आजी बोलती
बाई, काय काय करायली तू?
हा
बाबाचं.
ठीक आहे, आता तू केलं, आम्ही नाही करत.
थोडंच आहे.
थोडा अर्धा मीटर.
बाबा खा.
पेढा खा.
कापड.
इकडे बघ.
हे बाई.
मुलगी बघा ती.
हम्म. राखी बांधताना बघ.
पोरगी नाही ते पोगा.
फॅन चालू कोणी केला ग? फॅन कोण चालू केला?
नमस्कार मीच केला.
नमस्कार.
मग
आम्ही लाखी बांधताय, आम्ही
मला तर हे दोघी
इकडे बघा,
स्वयंपाक केला, पुरी भाजीचा खीर केली, पुऱ्या
बांधतात.
बघा इकडं.
केल्या, भजे केले, काकाला राम काकाला जेवायला केलं.
तुम्ही खाल्ले का?
म्हण ना, म्हण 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 म्हण.
आम्हाला मारणार
अंबू आता पटकन फक्त राखी बांधून घे.
हं? जेवायला केलं नमस्कार.
नमस्कार.
कोण आला कोण आहे?
ओवाळायचं
आता समोरच्यांनी
दादा.
रांगण राखी बांधू राहिले.
लवकर लागतच नाही.
रागान बांधाय.
म्हणू तुम्हाला राख मला राख
चौथ्याच्यात तू केलं ना.
हा अंबो,
घे ग बांधून.
तुम्हाला राख बांधणार आहे ना?
हे घ्या ना पटापट बांधून.
आंबे आता फक्त
नंतर पड, नंतर पड, जाताना जाताना पड.
जातानी आता
रोहिणी, आता फक्त अंबिका फक्त ओवाळणी का बाकीचं
आता कुठं
ओवाळण राखी बांध.
नको.
नुसतं ताट ओवाळ असं. हा
इथं पाय.
पहिले फोटो काढून घे.
बांध राखी.
पहिले फोटो काढतोच काय?
<laughs> आधी धरून ऐका नाही.
बघ ग.
बांध कवते तू.
मी आले का त्याच्यात?
ते व्हिडिओ पाठवले त्यांना ग्रुपात.
मी आले त्याच्यात.
तीन गाठी मारायच्या, मग चौथी गाठ मारायची.
तुम्ही तुम्हाला नाही आले होते.
सुरुवातीला नारळ वगैरे ना.
तिकडे कोण चाललं तिकडे साईडला?
नाही ग, ते बांधताना
वाव, तिथे ऐ तिथे तुझी म्हणून भारी आहे.
मित्रांनी सांगितलं तिसरं नाही झालं. इथं उचलायचं ना इथं उचलायचं ना.
साईड पाय साईड.
कशाला?
ओय छोटा आहे.
बरोबर आहे.
पाय बरं साईड.
साईड पाय साईड.
बामण बामण
बाबा सकाळी उठते सगळ्या राडा.
इकडे बघ, कवते कवते, इकडे बघ ना.
बामण बसली काय केस ते अवघड झालं. अवघड हिडू मध्ये दिसते.
बाई पप्पा पप्पा
कोण?
तर हे जास्त हे.
मी काय म्हणतो, तुमच्या मोबाईल मधले मोबाईल हरपला बी ते व्हिडिओ तसाच राहणार.
अहो मी बाबू का टाकला ना.
हो.
तुम्ही कधी बघायला टीव्हीवर दिसतो मोबाईल व्हिडिओ.
हाय गरम.
काय करायली व्हिडिओ यो बाई.
हा हा, त्यांना युट्यूब लावून द्यायचं.
चल ना दाड्या हो,
देवी लावते.
हम्म?
हो,
अगं हे कव- हे कवडे बंद झालं गेला की बांधायला अजिंक्य.
हा, इकडं पाय राम. पप्पा इकडं पा. मीच म्हणते मला.
अगं ते पूजा म्हणजे कधी बांधत ते उचलून आणलं जाय.
झोपले.
आता पप्पा आयुष्यात कधी एवढं राखे बांधले का?
हा, पाय इकडं.
पहिल्यांदा आले.
आता कोण राहिलं? मी राहिलो.
बाई तू राहिली, उठ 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 पटकन. बाबाच्या बाबाच्या हातात कमी झाले
नाही नाही.
तुम्ही घेतलंच मला.
मग.
ओय, मी पण राखी बांधणार बसणार आहे राखी बांधण्यात.
अगं बांधून दे ना बाबाला.
बयान टाकते सगळ्यांची मिळून.
आता सगळ्यात भारी आहे रोहिणी रोहिणी रोहिणी.
हा बारा चांगला आहे.
सगळ्यात भारी रोहिणी रोहिणी.
ती करतील ना.
बाई सगळ्यात भारी रोहिणी पाहिजे पोरगी.
बाई आमची लयच रोहिणीचं येड आहे.
रोहिणी रोहिणी.
खरंच खरंच.
तसं नाही म्हणा. माऊली तसं नाही म्हणा.
आवडी इथे सगळ्या बाळा.
मग
काय नाही बांधत.
फोटो काढता नाही बाबाचा, फोटो काढता ना बाबाचा.
हा.
जाय.
बा.
नाही फोटो काय
रोहिणी बांध.
काय इथं बसायचं?
आ, रोहिणी बांध. हो ताई, रोहिणी बांध.
मी आई बांधते पण वाटलं
रोहिणी
हा मग जमतं आमचं ताई नव्हते बांधित.
बांध ना.
बस ना.
हा फोटो काढू द्या.
इतके राहिले फोटो.
बांध रोहिणी मग जाय.
बांध बांध त्या.
गाडी बस ग.
जरा
जाय ना.
बांध घे फोटो काढ.
इडो काढा इडो.
इडो इडो गई.
इडो. तू कोणती राखी बांधले बघू?
हा, इकडं पाय राम.
हा म्हणू तू. हा.
आता
ती पण छान, ही पण छान.
चांदीची राखी आणल्या बघा.
आता तुम्ही कोणाला बांधायचं त्याला?
ओवळ
या बहिणीला.
मला.
काका, काकाला ओवळ ना.
कोण बांधेल?
आम्ही.
या या दोघी बांधतील ना, ह्या दोघी
हा, इकडं पाय.
लढी.
तुम्हाला.
मी पोरग आहे.
अजून पूजेची यायची राहिली.
मी वळू काय काकाला?
पूजेची अजून यायची राहिली.
काकाला ओवळ की तू.
मी पोरग आहे.
पोरगा बी ओवळते, ओवळ.
नसतो.
पोरगा लय शेवटी बसला मग.
नाही का बरं?
काय
काढू ना.
तिची लाखी घे ना, ती चिव चिव वाजायची तिची.
ते काय
घेतलं ना त्या का?
घातलं.
मी नाही घातलं बरं का.
इकडं पा.
ती मला बांधणार आहे.
माझे
झालं का?
बोल तिच्यात.
बाई, कोण बोलन आता?
कोण बोल?
बाई, एवढी फास्ट फास्ट बांधल रोहिणीला काय जण जायची पटकन.
नाही.
ते बघ.
जायचं ना दादाला.
आता
जाऊ दे ना.
दादा, दादा पण इकडे बघ रोहिणी.
त्याला तोडून खाऊ घालायचं ना मस्त त्याला.
हो, आज कसं बोला. हॅलो.
दी पाय.
हा, बोला.
खूप छान दिसायली तू आज.
आलो एक पाच मिनिटात.
दे.
तुम्ही पण.
नमस्कार कर ना तू.
नमस्कार, छान दिसायला तुम्ही.
धन्यवाद.
हॅलो.
तू पड त्याच्यात.
हॅलो.
मी पडायला पाहिजे.
हॅलो.
आमच्या शेटला.
या ऑफ घराकडे या ना. हा हा मी इथंच घरी या. ठीक आहे, या ना मग बाहेर. मी आलो, मी राखी बांधायला.
दोन बाहेर बसली तू, दोन बाहेर नको बसू. बाई, बाई.
सगळं झालं का?
का दोन बस.
बांधा पटापट. ओवाळा ना, असं ओवाळा ना.
हो,
असं ओवाळणार होईल.
सरका माशी. नाही, उभं सरका बाजूला. बाई, यांनी टोपी आणलेली, यांनी काढली.
असं घे पटकन बांधू. तू घे पटकन बांधू.
घ्या पटापट, पटापट. सारेजण घ्या बाजूला.
नाही, नाही, जात आणि आधी घे ना बांधून.
ए, थांब, ताट. घ्या बांध. गण्या, ए, बाय ना, बाय ना. नाही, बांध ना तू.
चल घ्या.
घ्या पटापट, पटापट.
घे पटकन दिस बांधून. बांधून घ्या ते.
बांधून घ्या ना लवकर लवकर.
मला सोबत फोटो काढायची होती.
दादासोबत. तुमची बाईक कशी दिसतीये?
मी म्हटलं ना पहिलेच.
माहेरला आली काही बदल झाला का नाही?
वाटेल थोडाफार.
वाटायला थोडंफार. बाई, किती छान आहे हो तुम्ही.
मी शहाणा.
मग थोडंफार म्हणता का?
मग?
खूप झाला असं म्हणावं.
नमस्कार.
दा- हे कर.
काय म्हणते लाडी तू?
ओवाळ फक्त.
काय नाही.
इकडे बघूया.
नमस्कार.
नमस्कार. हा रोहिणीचा मोठा भाऊ. तू काय बी बोल व्हिडिओ मध्ये, ते व्हिडिओ मीच एडिट करणार आहे, ऐका नाही?
हे गाणं चल ना. नाही, मी नाही येणार आता पण.
तर आणि पटकन चल बरं.
हे जण होते.
घ्या.
हो, ताई,
घ्या, एक एक जण घ्या घ्या.
ए आजा फोटो काढ ना.
ए, मी आहे ना याच्यात छान निघते रोहिणीच फोन मध्ये.
हा.
मम्मा.
अजून?
एवढं नको.
जेव बाबा.
थोडं झूम करा ना त्याला, चांगला निघतो फोटो.
ऑफिसला अजून.
टाकी जरा नोटा तू आता टाट भरी दिसत दिसायला.
लाडू.
मोठा भाऊ आहे.
कोणासाठी?
पेटा खाऊ घाल.
किती वाजले बघा.
हा, तू मला आणि तू पण मला बांध.
ए, सरक लाडू.
ही रोहिणीची आहे, नमस्कार.
नमस्कार.
हे मोठे आहे, नमस्कार.
आज मला या दोघी यांनी बांधणार आहे.
जमणार ना बाबा त्याला गडबड आहे.
शाबास. आज मम्मीचे पैसे तुलाच लावले.
सगळं नाही. हो.
मी सोन्याचं झालं.
तुझ्या कपडे घाल.
हे बघ.
बघू लय आणू द्यायची.
माझ्या भावाला बरोबर सोनं भेटलं पाहिजे, सोन्यासारखी बायको भेटली पाहिजे.
भेटन भेटन भेटन.
भेटेल हा.
इकडे बघ ना.
त्यासाठी थोडं थांबणं पडन.
हा.
आहे काय?
गडबड नाही पाहिजे ना.
हम्म.
तीन गाठी मारायच्या आणि मग साडी गाठ मारायची काय?
ती तीन गाठी मारत असते ना?
आता कोण राणी तू राणी बांध.
हा? तीन गाठी असते ना?
बांध ना. हा. तू राही आता.
बस मला बोलू.
नाही.
रात्रीच व्हिडिओ पाहिला मी तो तीन गाठीचा.
कोणता? हम्म.
तीन गाठी कशासाठी मार?
म्हणलं घेऊ हा.
नाही, तुम्ही नाही येत.
फोटो काय आता मला करायचं ना.
बर.
घ्या हो, काय नाही होत.
बाहेर आहे.
घ्या.
घ्या.
चल का होत? बाई, काय म्हणतो बुवा? ताड नको बरोबर.
अरे भाऊ गेली का तू?
लावडे तुला ना असा मॉर्निंग हे काय व्हायला लागलं खाली?
हे बाई चांगलं काढ, मी लय छान फोटो काढ.
ती म्हणते.
लाडू वरती पा पिल्लू.
वा वा.
पैसे आहे का टाकायला?
पैसे दे तिच्याकडे.
लाडे वरती पा.
तीन गाठी मारायच्या आणि मग साडी गाठ मारायची काय?
ती तीन गाठी मारत असते ना?
आता कोण राणी तू राणी बांध.
हा? तीन गाठी असते ना?
बांध ना. हा. तू राही आता.
आताच नको.
नाही.
रात्रीच व्हिडिओ पाहिला मी तो तीन गाठीचा.
कोणता? हम्म.
तीन गाठी कशासाठी मार?
म्हणलं घेऊ हा.
नाही, तुम्ही नाही येत.
फोटो काय आता मला करायचं ना.
बर.
घ्या हो, काय नाही होत.
बाहेर आहे.
घ्या.
घ्या.
चल का होत? बाई, काय म्हणतो बुवा? ताड नको बरोबर.
अरे भाऊ गेली का तू?
लावडे तुला ना असा मॉर्निंग हे काय व्हायला लागलं खाली?
हे बाई चांगलं काढ, मी लय छान फोटो काढ.
ती म्हणते.
लाडू वरती पा पिल्लू.
वा वा.
पैसे आहे का टाकायला?
पैसे दे तिच्याकडे.
लाडे वरती पा.
दमणारे दम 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 तुझं काढू दे. येडो घे ना, येडो घे, घे.
हे व्हिडिओ
घ्यायला लागलं ना.
इकडे बघा पोरगा, इकडे बघा.
नाही मग छान छान. जीभ नाही काढू.
जीभ नाही काढू लाडू.
लाडे इकडे पाय.
रोहिणी सोनं ओवळ बाई माझ्या सोनं.
पिले पेढा खाऊ. पेढा खाऊ घाल. अगं ते नाही.
सुपारी नाही, ते असं ओवाळीत असते पिल्लू, ते तरी ओवाळीत असते.
हा, पुढं नाही गं, तू
नीट ओवाळ, व्यवस्थित ओवाळ ना. हा.
पेढा खाऊ घाल.
पेढा खाऊ घाल, पेढा.
तो?
हा, इकडे बघ म्हणू.
इकडे बघ पंकजा.
आणि राखी बांध तिला.
आता राखी बांधती.
ती राखी हा बांध.
हा, बांध.
लाडे कोट माग कर.
देवा देवा, पोरगा त्याला असं.
तसं नाही, तसं तसं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
देवजी तोच पोरगा.
ते हाय पोरगा.
आता कर उलटा.
आता सरळ हात कर.
लाडे, असं कर, असं कर.
वरती बघ.
कोणती गाठ बांधली? अय, ती बांधायला ना.
गाठ मारून दे म्हणून.
थांब, थांब.
थांब दीदी, मग बांध, बांध, बांध.
मार, मार, थांब, पिल्ले, पिल्ले, थांब. बांधती, बांधती, बांधती. बांधती, बांधती.
मग टाईट बांधायचं.
इतकं टाईट नसतं ना मम्मी.
असं दिसतो मग गट्टो. बस झालं.
पोरगा आहे ना त्यो.
हा, वावळा. हे सरक. म्हणून जरा समोर होय, समोर होय म्हणून.
कुठे मोबाईल?
हा?
रोहिणी.
कोण बांधतो?
अगं तिची तर होती आधी.
इकडे बघ म्हणू.
ते पोरगा तर मग तिने पैसे टाकायला पाहिजे की नाही?
पैसे नाही माझ्याकडं.
हा.
इकडे बघ, समोर बघ.
ते पोरगा आहे ना.
मग पैसे कुठून आणू?
कुठून बी आण.
किती एकटीचं राणी.
हा, आणि खोटं बोललेला.
तर कविता दिदी रामभाऊची डाव ओवाळते, म्हणजे राखी बांधते.
बारा नाही वाजले अजून म्हणे. खोटं बोलायला.
राम काका मी धरतो जरा.
कुठे शर्ट?
मॉडेल लांब आहे.
काळे.
कोण आले बाय?
मग त्याची लाईट चालते का?
ना जा ना.
काढा हे काय.
दाखव.
हे राखी दे.
ते गुड्डे आहे. गुड्डा.
दोनच दोन.
मावशी आली होती ना? नाही आली?
ही गुड्डा आहे.
येणार आहे दोन दिवस.
मम्मी, सगळ्यांनी दात बांधा.
हा.
आम्हाला मला पप्पा मम्मी मला पण बांधणार.
मग
बांध. तू बांध ना. रामताई बांधायला.
बांधली ना ते की नाही?
नाही, तू बांध ना.
आंबे बांध, ए, आंबे उठ.
हे आंबू घे. अ, रा- हिला घ्या, हिला वहिनी वहिनी करते सगळे.
घेतलं, घेतलं. थांबा ना.
कोण?
तू माझा नाही फोटो काढला रोहिणी सोबत मी फोटो माझा नाही काढला.
याच्यात काढलेले.
काढले.
फोटोच नाही काढले. व्हिडिओ चालू आहे.
अ, त्या व्हिडिओ सांगा, ही वहिनी नाही, बोल, ही रोहिणीची बहीण आहे म्हणून.
रोहिणी सांग.
कोणची वहिनी?
मला.
कोण म्हणलं?
तुमची
कमेंट.
नाही हो.
हा हो.
सगळ्याला माहित आहे.
नाही हो.
हम्म, काय सगळ्याला माहित आहे, तसं होऊच शकत नाही.
जाऊ द्या.
पण तुम्हाला नाही माहित ना.
तुम्ही येडे आमच्या.
तुम्हाला नाही माहित ना, सर्व माहिती.
पप्पा बाजूला हो ना. तुम्ही येडे आमच्या आहे.
बर बर.
मामा.
ती म्हणते, तुम्हाला माहित नाही ना.
लक्षर भवन.
हा? जिल्हा.
कुठं कुठं लाडे?
आलं बाई राक्षस भवन आणि जिल्हा बीड.
ते महिना दिला.
लक्षर भवन.
जिल्हा कसं आहे तुम्हाला? दोन
जिल्हा बीड.
जिल्हा राक्षस भवन.
लक्षर भवन, जिल्हा बीड.
तुला दिलं ते?
बाकडी.
हे काय?
पिल्लू झोपलं, त्यांना बांधायचं.
उद्या सकाळी बांधा.
हा.
शाळेत.
शाळेत नाही भो, इथं झालं.
हो गं.
हो, इथं बांधायचं रे हो.
दोन रोज चाललं भो. आता उद्या आज जाय पिल्लूला बोलून.
माझी छोटी राखी.
उद्या वाढू बांधू नाही लाख्या.
ए बाई, तीन गाठ संपव ना पटकन.
उद्या बाजार आहे पुन्हा.
ए धर आंबे.
उद्या बाजार आहे.
आजी, कोणता बाजरा?
हा, हाय उद्या.
कसं
ए माझी Rakhi.
बाई मावडी, काय what is this? ए सरका ना.
हो बांधू, चला पडवा, चल पाय पडे.
ए मडका ना.
फक्त राखी बांध का ओ नको.
ए मरला ना.
फक्त राखी बांधू.
माझ्याच
राखी बांध, पेढा आणि असं कर ना, बाकी नको करू.
असं ववाळायचं का राखी बांधायची? पेढा खाऊ घालायचा.
तिच्या आईचा फोटो घ्यासाठी पा.
काढलं का?
त्याच्यात नाही ना इकडे तिकडं.
आईचा फोटो घ्यासाठी.
कायचा नाही हो, मावचा घ्यायचा आहे. धर ना, एवढं पूर्ण काय?
माऊला अर्धाच काऊन गेली.
मामा.
अरे लेट मारले नाही.
काय होईल त्याला?
चालू राहिलं.
ए थांब मावडी तशीच.
आता नाही त्यांना सगळ्याच नाही
हे ना हे फोटो
हे फोटो काढू राहिले दादा.
<laughs>
सगळं फोटो पचका करायला लागला.
चला राम, तुम्हाला बांधायची.
फोटो कसे अरे इकडे ये ना, इकडे क्लोजअप घे ना जरा.
इकडे बघ.
व्हिडिओ चालू आहे ना.
एक एकच गाठी मारा आणि जाऊ द्या मग.
बघ बाई, लय बावळट आहे गं.
एका गाठीने होत असतं.
जाऊ दे, मरू दे, मला नाही काढायची.
आता तुम्ही
हा? फोटो मध्ये फोटो काढ.